हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या वेळेला बैलपोळा साजरा करतात. पुण्यामध्ये वेगळा, सातारा सांगलीमध्ये वेगळा, ठाणे जिल्ह्यात वेगळा, कर्नाटकात वेगळा. तर आमच्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये आज पोळा साजरा करतात, त्याला बेंदूर म्हणतो आम्ही. आज आमचा बेंदूर आहे आणि हा मुहूर्ताचा सण असतो. त्यासाठी आम्ही म्हणजे इतर कोणत्या सणाला नाही तरी पण ह्या सणाला मात्र आम्ही पुरणपोळ्या नक्कीच करतो. तर आज आम्हाला पुरणपोळी करायची आहे. मला दाखवते तुम्हाला. हे चण्याची डाळ घेतली आहे बघा. हा मुहूर्ताचा सण आहे म्हणून याला आम्ही म्हणतो नाट नाही लावायचा, म्हणून पुरणपोळी करायचीच. तर आज मी पुरणपोळी करणार आहे. ते बघा, ह्या भांड्याने मी एक दोन भांडी मी डाळ घेते. हे दोन भांडी डाळ घेतली, हे धुवून घेते स्वच्छ. एकीकडं पाणी ठेवलं आहे मी उकळायला. डाळ धुवून घेतली बघा. आता इकडं पाणी उकळलं आहे का बघते. कोणी कोणी काय करतं, डाळ आधी अर्धा तास भिजत घालतात, पण मी नाही घालत. मी सरळ धुवून सरळ शिजायला घालते. पाणी उकळलं आहे का बघते. हे बघा, पाणी उकळत आले. ह्यात मी डाळ घालते ही धुतलेली. ह्यात थोडंसं तेल आणि हळद घालायची. माझ्या चॅनेलवर बऱ्याचदा पुरणपोळ्यांची रेसिपी मी शेअर केलेली. थोडी एकदा उकळी येऊ देते, म्हणजे हा जो फेस वर येतोय तो काढून टाकायचा आणि मग हळद आणि तेल टाकायचं थोडंसं. फेस काढून टाकते हा सगळा. हळद घालते आणि थोडंसं तेल घालते, म्हणजे आपण नंतर जो कट काढतो ना आमटीसाठी त्याला अजून जरा चव चांगली येते. आणि हळूहळू थोडं थोडंसं पाणी गरम करून घालायचं आणि मस्त शिजू देते ही डाळ चांगली. चाळून झाल्यावर घातली तरी चालते, आधी घातली तरी चालते. आता जरी घातली तरी नंतर मग ती चाळताना काही चोथा वगैरे असेल तो पण निघून जातो. हे बघा, ही बडीशोपची पावडर आहे आणि खूप छान सुगंध येतो पुरणपोळीला. हे झालं पुरण चांगलं परतून. आता हे चाळणीने चाळून घ्यायचं एकीकडं. कुरडई, पापड आणि भजी पण तळायचेत मला. आमटीला फोडणी घालणार आहे. एक एक करून घ्यायचं आणि मग शेवटी पुरणपोळ्या लाटायला घ्यायच्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या. आणि पुरण परतून घेतलं तोपर्यंत आता आमटीला फोड. ही डाळ आहे ना आपण ठेवलेली ती बारीक करून घेते. हे बघ, हे वाटून घेतली. आता फोडणी घालते डाळीला म्हणजे आमटीला.
भरपूर तेल घालायचं. जिरं मोहरी घालते. चेचलेला लसूण घालायचा आहे. चेचून किंवा बारीक करूनच लसूण घालायचा. तमालपत्राची पानं, कढीपत्ता किंवा तमालपत्राची पानं घालायची. आणि वाटण घालते हे मी. आपलं आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळं वाटलेलं वाटण असतं ना ते. आपले मसाले घालते. हळद तर आपण डाळ शिजताना घातलेली. हा बघा, गरम मसाला आहे आणि हा आमचा घरातला मसाला. मस्त झणझणीत करायची असेल तर अजून घालायचं आहे. कोथिंबीर घालते. आमटीशिवाय पुरणपोळीच्या जेवणाला म्हणजे मजा नसते, म्हणून आम्हाला तर आमटी लागतेच. आपण पातेल्यात शिजवून घेतलं ना, मग हा कट अगदी घट्ट मस्त छान होतो. आणि जर कुकरमध्ये घातला तर त्या आमटीला चवच नाही लागत. हे बघा कसा घट्ट कट आहे. आणि शिवाय आपण ती डाळ पण शिजवून घेतली आहे ना, ती पण घालायची, म्हणजे अजून दाटसरपणा येतो मस्त. मीठ घालायचे आणि ही आमटी बारीक गॅसवर उकळू द्यायची, कारण ती अगदी मोठा गॅस केला ना तर भसाभसा उतू जाते. मस्त अशी झणझणीत आपली आमटी झाली. आता एकीकडं भजी, कुरडई, पापड वगैरे तळून घेते. मीठ घालते. जरा लक्ष ठेवूनच उकळू द्यावे लागेल, कारण पातेलं भरले नाही तर उतू जाईल. बारीक गॅस करून उकळू देते. बाकी आता मग पुढची तयारी करते. आणि एक गोष्ट दाखवते तुम्हाला. हे बघा, ही कणिक आपल्या चपातीची कणिक भिजवतो ना, ती भिजवलेली कणिक आहे. ह्याचे आम्ही ते बैलांच्या शिंगांमध्ये घालायला कोंडुळे करतो, ते दाखवते मी. असे गोल गोल कोंडुळे करायचे आणि त्यांच्या शिंगामध्ये घालायचे तळून. गावाला खूप मजा असते बेंद्राला, पण इथं काही आपल्याला ऑप्शन नाही, म्हणून आम्ही आपली गावावरून आणलेली बैल आहेत तीच दरवर्षी पुजतो. दाखवते तुम्हाला, मी पूजा केली आहे ते दाखवते. एकीकडे स्वयंपाक करत करत ती पण तयारी चालली केली. तर ह्या भांड्याने बघा मी 3 भांडी मैदा घेते.
पण आपण पुरण किती घालतोय कमी जास्त त्याप्रमाणे होतं. समजा अगदीच आपण खूप पुरण कमी घातलं तर कमी लागतं पीठ, पुरण जास्त घातलं तर मग बरोबर होतं. 3 भांडे तर घेते मी मोजून, भिजवून घेते. थोडंसं तेल घालते मी ह्यात, कच्चंच घालते, गरम वगैरे नाही करून घालत. हळद घालते थोडीशी, आपण आवडत असेल तर हळद घालायची, नाही तर नाही घालायची. मी घालते थोडीशी हळद, कारण मैद्याचं पीठ एकदम पांढरं पांढरं दिसतं ना. गॅस जरा बारीक करते. याला असं भरपूर तेल लावून ठेवायचं. बाकीची कामं होईपर्यंत चांगलं हे पीठ भिजतं. भिजलंच पाहिजे. असं आपण गव्हाची कणिक पण जरी मळली पोळ्यांसाठी तरी पण ती भिजायलाच लागते. हे बघा, असं जरा भरपूर तेल घालून ठेवून देते. पोळ्या म्हटलं की तेल आलंच. आपण किती म्हटलं तेल कमी वापरायचं तरी ते वापरावंच लागतं पुरणपोळ्यांना. तेल तुपाशिवाय पुरणपोळीच नाही. भिजू देते जरा वेळ मस्त. नंतर मग बाकीची कामं होईपर्यंत अजून पुरण वगैरे परतून घ्यायचे, तोपर्यंत हे पीठ छान भिजेल. नेहमी एकीकडे डाळ शिजायला घातली की गव्हाची म्हणा मैद्याची म्हणा जी पोळी करायची आपल्याला, त्याआधी पीठ लगेच भिजवून घ्यायचं. मग हे पीठ भिजू देते. आता ही परात वगैरे स्वच्छ करून घेते.
पीठ ह्या चाळणीतून चाळून घेते. पुरण यंत्रातून पण करतात कोणी, मी ह्या अशा चाळणीतून चाळून घेते. बरं पडतं आपलं पटकन. पूर्वी तर आम्ही पाट्यावर वाटायचो, काही यंत्र नव्हती, मिक्सर नव्हते, तर सगळं आम्ही पाट्यावर वाटायचो. अगदी एवढाली वाटणं वगैरे पूर्वी असायचंच तसं. आता सगळं उपलब्ध आहे. असं पुरण सगळं गाळून घेते मी ह्यातून. एकीकडे बघा कुरडया काढून घेतल्यात तळायला. आमटी पण उकळली, कुरडया आणि पापड तळून घेते, थोडीशी भजी करते. हे बघा, एकीकडे बारीक गॅस करून आमटी उकळते. मस्त असं छान त्याला तवंग आलाय. अजून जरा थोडीशी उकळली की मग उतरून ठेवते. भजीचं पीठ भिजवून घेते. थोडीशीच करणार आहे, साधी आपली गोल. हळद तिखट घालते, मीठ आणि ओवा. त्यातच कुरडई तळून घेतली की भजी पण तळून घेता येतात. शिवाय ते जे मी म्हटलं ना बैलांच्या शिंगांमध्ये घालायची ती कोंडोळी, ती पण तळून घ्यायची, ती दाखवते तुम्हाला. भजी गोल करून घेते. किंचित सोडा घालते. तेल ठेवलं एकीकडं तापायला. गोल भजी घालणार आहे म्हणून ना असंच पीठ भिजवलं. किंचित सोडा घालते त्यात. कुरडया तळून झाल्या बघा. ह्या कुरडया मी घरी केलेल्या आहेत. ह्याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, वाळवण रेसिपीमध्ये तुम्ही बघू शकता. मस्त फुलतात बघा अशा. तर पापड आणि भजी करून घेते.
पापड तळून घेते. शेवटी भजी टाकली म्हणजे काय होतं, तेल छान तापलेलं असतं. अशी गोल गोल भजी टाकते मस्त थोडीशी. करून घेते सगळी भजी. हो, भजी झाली करून सगळी. कुरडे पापड पण तळून झालं. आणि तुम्हाला मी जे म्हटलं होतं ना, ते आम्ही कोंडोळे घालतो बैलांच्या शिंगांमध्ये, ते दाखवते तुम्हाला. हे बाकीचं सगळं करून घेतलं, मग निवांत पुरणपोळ्या करता येतात. अजून गुळवणी केलं नाही आहे, गुळवणी दाखवेन मी तुम्हाला. आमच्याकडे गुळवणी लागतंच, नुसत्या दुधाबरोबर नाही, आम्हाला गुळवणी लागतं पुरणपोळीशी. तर तुम्हाला मी हे दाखवते बघा. हे कणिक आहे ना, हे असे कोंडोळे करतो आम्ही, अगदी साधे, पण ते एक शास्त्र आहे. असे कोंडोळे करतो आम्ही आणि ते तळून घ्यायचे आणि मग त्या बैलांच्या शिंगामध्ये घालायचे. असे करून घेते मी 8, म्हणजे 2 बैलांच्या 4-4. तळून घ्यायचे. हे झालं, आता तळण्याचं काम झालं. सगळं आवरून मग पुरणपोळ्या करायला घेते. हे बघा, ही अशी कोंडोळी करतात आमच्याकडे आणि ती बैलांच्या शिंगामध्ये घालायची. सगळं करून झालं बघा. आता पुरणपोळ्या घेते करायला. तर आपली कणिक कशी झाली बघा, ही पुरण वाटून घेतलेली आणि ही कणिक. नाही, कणिक बघा कशी झाली.
हलक्या हलक्या हाताने पोळी लाटायला लागते. नैवेद्यापुरत्या 2 पोळ्या करून घेते, बाकीचं सगळं झालंय. नैवेद्य दाखवून घेते. हो. हो, सगळा स्वयंपाक झाला. पुरणपोळी, ही आमटी, हे गुळवणी आणि दूध, भजी, भात, कुरडे, पापड. हो, असं स्वयंपाक झाला. नैवेद्याचं करून घेतलं. दाखवते तुम्हाला आमची पूजा केलेली बेंदुराची. हो, अशी आमच्या गावावरून आणलेले बैल आहे, त्याचीच आम्ही पूजा करतो. आता हा नैवेद्य दाखवणार आहे मी. आणि ही कोंडोळी बघा, मी दाखवली होती ना ती केलेली, ती बैलांच्या शिंगांमध्ये आम्ही घालतो.
कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा बेंद्राचा पुरणपोळीचा स्वयंपाक? कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.